स्वागत आहे मित्रांनो, आपण छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा पोल घेत आहोत आणि प्रशांत किशोर यांनी आपल्या तो काही त्यांचा ओपिनियन पोलसुद्धा सांगितलेला आहे. तर या ओपिनियन पोलमध्ये त्यांनी इथे तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तिरंगी लढत आपल्याला इथे पाहायला मिळालेलं आहे छत्रपती संभाजीनगर येथे. इथे महायुती आघाडी यांच्याकडून संदीपान महाविकास आघाडी यांच्याकडून संदीपान भुमरे यांना इथे उमेदवारी मिळाली आहे. शिवसेना या पक्षाकडून एकनाथ शिंदे यांचे शिवसेना यांच्या पक्षाकडून इथे त्यांना उमेदवारी मिळाली आहे. आणि शिवसेना दुसरी म्हणजे मशाल, उद्धव ठाकरे यांचे शिवसेना मशाल यांच्याकडून संदीपांत आपलं खैरे यांना इथं चंद्रकांत खैरे यांना इथे उमेदवारी मिळाली आहे. त्यांच्या विरोधामध्ये अपक्ष उमेदवार म्हणजे अपक्ष उमेदवार इथे सुद्धा उभा आहे आणि वंचित बहुजन आघाडीसुद्धा आघाडीचे सुद्धा इथे उमेदवार उभा आहे. त्याचबरोबर MIMचे खासदार इम्तियाज जलीलसुद्धा पुन्हा या निवडणुकीमध्ये उभा राहिलेले आहे. तर आपल्याला या तिरंगी लढतमध्ये विजय निश्चित कोणाचा होणार आहे हे सुद्धा आपण या मतदारसंघातून जाणून घेणार आहोत. आणि आपण कमेंटद्वारे तुमचे मतसुद्धा इथं मांडू शकता. तुमचं जे काही मत असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा. प्रशांत किशोर यांनी जो काही अंदाज दिलेला आहे त्यामध्ये खैरे यांचा विजय होण्याची शक्यता इथे वाटत आहे. आपण जे पाहत आहोत ओपिनियन पोल्स हा प्रशांत किशोर यांनी आपल्याला हा दिलेला आहे. आता हे चौथ्या टप्प्याचं मतदान झालेलं आहे, पण आता कोणाचा विजय होणार आहे हे सुद्धा आपण या लाईव्हच्या मध्ये बघणार आहोत. आणि अंदाज काय आहे ते आपण काय सांगतात ते सुद्धा या लाईव्हमध्ये बघणार आहोत. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणाचा विजय होणार, कोणाचा पराभव होणार हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं आहे.
चला मित्रांनो, जो काही आपल्याला ओपिनियन पोल आपल्यासमोर आलेला आहे त्यामध्ये इथे चंद्रकांत खैरे यांना विजय मिळणार आहे असं सुद्धा आपल्याला प्रशांत किशोर यांनी जो ओपिनियन पोल दिलेला आहे त्यासमोर त्यांच्या ओपिनियन पोलमध्ये आपल्याला ही माहिती समोर आलेली आहे. म्हणजे इथे खैरे यांचा विजय होण्याची शक्यता आपल्याला इथे दिसत आहे. इथे तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळालेली होती आणि या जिल्ह्यामध्ये चंद्रकांत खैरे यांचा विजय होईल असं सुद्धा आपल्याला वाटत आहे. म्हणजे या ओपिनियन पोलमध्ये आपल्याला ही माहिती समोर आलेली आहे आणि यामध्ये चंद्रकांत खैरे यांचा विजय होणार आहे असं सुद्धा ओपिनियन पोलमध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभा नगर जे काही लोकसभा निवडणुकीमध्ये या छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे हे असा अंदाज आहे की या ओपिनियन पोलमध्ये अंदाज आपल्याला समोर आलेला आहे की खैरे हे 5 लाख प्लस म्हणजे 5 लाखापेक्षा अधिक मतदान मिळवू शकणार आहे आणि यांचा विजय इथे 42% म्हणजे 42% मतदान त्यांना इथे मिळालेलं असून 5 लाख प्लस ते इथे मतदान मिळवणार आहे. त्यांच्या विरोधामध्ये संदीपान भुमरे सुद्धा इथं उभे होते आणि एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून ते इथे उभा होते आणि त्याचबरोबर इम्तियाज जलील सुद्धा इथे 3,20,000 अशा मताने तो इथे त्यांना मतदान पडणार आहे. इम्तियाज जलील त्यांना ह्या वर्षी ते खासदार होणार नाही असं या ओपिनियन पोलमध्ये आपल्याला समोर आलेलं आहे. जे काही ओपिनियन पोल जो अंदाज आहे त्या अंदाजामध्ये ह्या वर्षी इम्तियाज जलील हे निवडून येणार नाही असा अंदाज किशोर यांनी आपल्याला सांगितलेला आहे. या अंदाजवर आपण ओपिनियन पोल जाणून घेतलेला आहे. म्हणजे इथं विजय हा चंद्रकांत खैरे यांचा होणार आहे असं आपल्याला या ओपिनियन पोलमध्ये समोर आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांचा विजय होणार आहे असं आपल्याला या ओपिनियन पोलमध्ये समोर आलेला आहे आणि इथं आपल्याला तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळालेली आहे आणि महाविकास आघाडी यांच्याकडून संदीपान भुमरे यांना सुद्धा इथं तिकीट दिलेलं होतं. शिवसेना या एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून यांना तिकीट मिळालेलं होतं. म्हणजे आणि दुसरी शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना मशाल यांच्या पक्षातून चंद्रकांत खैरे हे सुद्धा या छत्रपती संभाजीनगरमध्ये उभे होते आणि त्यांच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सुद्धा इथे उमेदवार उभे होते. त्याचबरोबर MIM पक्षाचे खासदार, माजी खासदार आपले इम्तियाज जलील सुद्धा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभा होते. तर ह्या तिरंगी लढत, ही मुख्य तिरंगी लढतमध्ये आपल्याला विजय हा चंद्रकांत खैरे यांचा होताना आपल्याला ओपिनियन पोलमध्ये समोर आलेला आहे. आणि या 2024मध्ये छत्रपती संभाजीनगर येथे सुद्धा हा मशाल यांचाही विजय होताना आपल्याला या छत्रपती संभाजीनगरमध्ये दिसायला मिळणार आहे. आणि जनतेतला मनातला जो काही पोलसुद्धा आपण जाणून घेतलेला आहे, त्या पोलद्वारे सुद्धा आपल्याला माहिती समोर आलेली आहे की इथे चंद्रकांत खैरे यांचा विजय होणार आहे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना जी आहे त्या शिवसेनेचा इथे विजय होण्याची शक्यता आपल्याला वाटत आहे. म्हणजे इथे चंद्रकांत खैरे यांचा विजय होणार आहे असंही आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून आणि जे काही ओपिनियन पोल आपल्या समोर आलेला आहे त्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि या वर्षी नवीन म्हणजे यावर्षी या जिल्ह्याचं सुद्धा वातावरण आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि इथं तिरंगी लढतसुद्धा आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि मुख्य लढत ही तिरंगी लढत आपल्याला इथं दिसलेली आहे. इथे चंद्रकांत खैरे म्हणजे त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना यांच्याबरोबर लढत त्यांना इथे उमेदवारी मिळालेली आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून संदीपान भुमरे पैठण ह्या विभागातले जे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा या छत्रपती संभाजीनगरमधून त्यांना उमेदवारी मिळाली आहे. आणि MIMचे खासदार MIMचे जे इम्तियाज जलील खासदार होते ते सुद्धा परत एकदा या छत्रपती संभाजीनगरमध्ये उभा राहिलेले होते. आणि इथे संदीपान भुमरे यांना सुद्धा पराभव मिळणार आहे आणि इम्तियाज जलील यांना सुद्धा पराभव स्वीकारावा लागणार आहे. आणि इथे विजय हा चंद्रकांत खैरे यांचा होताना आपल्याला दिसायला मिळत आहे. म्हणजे चंद्रकांत खैरे यांचा विजय इथे होताना आपल्याला दिसणार आहे आणि इथे विजय हे चंद्रकांत खैरे हेच मिळवणार आहे असं सुद्धा आपल्याला ओपिनियन पोलमध्ये समोर आलेलं आहे. मित्रांनो, आपण वेळात वेळ देऊन ह्या चॅनलला रिप्लाय केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आपण असंच या चॅनलला प्रेम देत राहा, असंच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. आणि आज जो काही प्रशांत किशोर यांनी जो काही आपल्याला छत्रपती संभाजीनगरमधील जो काही ओपिनियन पोल आपल्याला सांगितला आहे, तर त्या ओपिनियन पोलमध्ये आपण बघितलंच आहे की इथे संदीपान भुमरे यांना सुद्धा पराभव मिळणार आहे. त्याचबरोबर इम्तियाज जलील यांचा सुद्धा पराभव इथं होणार आहे. इथे चंद्रकांत खैरे यांचा विजय होताना आपल्याला दिसणार आहे. म्हणजे इथे चंद्रकांत खैरे यांचा विजय होणार आहे असा आपल्याला ओपिनियन पोलमध्ये माहितीसुद्धा आपल्याला मिळालेली आहे. म्हणजे इथे दोघांचा पराभव होणार आहे आणि चंद्रकांत खैरे यांचा विजय होताना इथे मिळणार आहे, दिसायला आपल्याला मिळणार आहे. चंद्रकांत खैरे हे उद्धव ठाकरे यांची शिवसेना मशाल यांच्याकडून त्यांना उमेदवारी इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळालेली होती. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून शिवसेना म्हणजे शिवसेनाचे दोन विभागामध्ये विभाजन झालेलं आहे. एक उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एक एकनाथ शिंदे यांची शिवसेना अशी म्हणून जे काही दोन विभाजन या गटामध्ये झालेलं आहे. आणि या जे काही पक्ष आहे या पक्षाचे दोन्ही उमेदवार आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळालेले आहे. आणि त्याचबरोबर इम्तियाज जलीलसुद्धा इथे जे काही खासदार होते ते सुद्धा इथं परत एकदा उमेदवारी त्यांना इथं मिळालेली आहे आणि त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये परत एकदा त्यांनी फॉर्म भरलेला आहे. तर आपल्याला या एक्झिट पोलद्वारे, ओपिनियन पोलद्वारे आपल्याला तर समोर आलेला आहे की इथं पराभव इम्तियाज जलील आणि संदीपान भुमरे यांना मिळालेला असून आणि खैरे यांचा विजय मिळणार आहे असा ओपिनियन पोलमध्ये अंदाज वर्तवला गेलेला आहे. पण हा एक अंदाज असतो, आणखी ओपिनियन पोल आपल्यासमोर येत जाणार आहे. पण जो काही हा अंदाज आहे तो अंदाज आता मतदारांनी जे काही अंदाज ओपिनियन पोलमध्ये जो काही अंदाज आपल्याला प्रशांत किशोर यांनी दिलेला आहे त्या माध्यमातून आपण तुम्हाला हा एक अंदाज सांगितलेला आहे. पण हा अंदाज आहे आणि इथे कोणाचा विजय होणार आहे ते आपल्याला 4 तारखेला कळणारच आहे. पण आपण हा एक अंदाज लावलेला आहे आणि ते जे काही संदीपान भुमरे यांना सुद्धा पराभव मिळणार आहे, इम्तियाज जलील यांना सुद्धा पराभव स्वीकारावा लागणार आहे आणि इथे विजय हा चंद्रकांत खैरे यांचा होताना आपल्याला दिसणार आहे. हा एक अंदाज आहे, कारण या तिघांपैकी कोणीही विजय मिळू शकतो. पण हा एक ओपिनियन पोल हा प्रशांत किशोर यांनी लावलेला आहे आणि हा ओपिनियन पोल हा एक अंदाज आहे. मित्रांनो, आपण वेळात वेळ करून या लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे आभारी आहोत आणि वेळात वेळ काढून आपण लाईव्हला कमेंट केल्याबद्दल सुद्धा तुमचे मनापासून आभार. असंच तुम्ही या चॅनलला प्रेम देत राहा, असंच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत.
आणि असंच प्रेम तुम्ही चॅनलला सुद्धा देत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनची घंटीसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी तुम्हाला तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल आणि त्याद्वारे तुम्ही आमचे व्हिडिओ बघू शकता. त्यासाठी बेल आयकॉनची घंटीसुद्धा प्रेस करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, हे छत्रपती संभाजीनगरमध्ये खासदार कोण होणार आहे आणि इथे विजय कोण मिळवणार आहे? आपलं काय मत आहे ते कमेंटद्वारे तुम्ही कमेंट करून आम्हाला कळवा. आपण हा एक अंदाज वर्तवलेला आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये इथे खैरे यांचा विजय होणार आहे असा हे अंदाज किशोरे यांनी जो काही ओपिनियन पोल आपल्यासमोर दिला आहे त्या अंदाजानुसार आपण तुम्हाला इथे माहिती सांगितलेली आहे. आपला जो काही अंदाज असेल, आपल्या मनातला जो काही पोल असेल, तुम्ही इथं कमेंटद्वारे तुमचं मत मांडू शकता आणि तुम्ही आम्हाला तुमचं मत कळवू शकता. आपण जर छत्रपती संभाजीनगर या विभागातून असाल, मतदारसंघातून असाल तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की इथे विजय कोण मिळवणार आहे आणि चर्चासुद्धा चालू असेल, त्यामुळे त्याच्या अंदाजानुसार तुम्ही आम्हाला कळवू शकता. इथे खैरे यांचा विजय होईल का किंवा संदीपान भुमरे यांचा विजय होईल की इम्तियाज जलील यांचा विजय होईल? तिरंगी लढतमध्ये विजय कोणाचा होणार आहे आपण कमेंटद्वारे तुमचं जे मत असेल तुम्ही कमेंट करून आम्हाला कळवा. आणि आता जो काही आपल्यापर्यंत ओपिनियन पोल आलेला होता त्याचा अंदाज आपण तुमच्यापर्यंत सांगितलेला आहे आणि आपल्यापर्यंत आणखी ओपिनियन पोलसुद्धा आले तर आपण त्यांचा पोल तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. चला मित्रांनो, वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या चॅनलला आल्याबद्दल सर्वांचे आभारी आहोत. असंच प्रेम तुम्ही चॅनलला देत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, बेल आयकॉनची घंटीसुद्धा प्रेस करा, कारण जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत ते व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. त्यासाठी बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि आपल्याला नोटिफिकेशन आली तर आपण व्हिडिओ बघून घ्या. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जे काही प्रेम दिलेलं आहे त्या आणि असंच प्रेम तुम्ही पुढेही देत राहा असे आपले मनापासून तुम्हाला म्हणजे मनापासून आपण हे तुमचे आभार व्यक्त करत आहोत की आपण आतापर्यंत जेवढं प्रेम दिलेलं आहे असंच प्रेम तुम्ही पुढेही देत राहा आणि आपल्या व्हिडिओला असंच प्रतिसाद तुम्ही देत राहा. आपण जे काही व्हिडिओ अपलोड करणार आहे ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा. जो काही आपल्याला ओपिनियन पोल छत्रपती संभाजीनगरचा आपल्यापर्यंत आलेला होता तो तुमच्यापर्यंत शेअर आपण लाईव्हच्या माध्यमातून केलेला आहे. असंच प्रेम.
प्रेम तुम्ही या चॅनलला द्या आणि असंच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. चला मित्रांनो, आपण लाईव्ह स्ट्रीमिंग आता बंद करूया. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये, असाच विषय घेऊन येऊया.